नमस्कार, मी suresh chavhanke आणि आपण पाहत आहात बिनधास्त बोल. आज मी बिनधास्त बोल आपल्या समोर घेऊन आलेलो आहे. Air Indiaचं विमान गुजरातची राजधानी, जिला लोक अहमदाबाद आणि आम्ही कर्णावती म्हणतो, त्या ठिकाणी तीनशेच्या जवळ लोकांचा मृत्यू झाला. या घटने पाठीमागं तुर्कीच्या सेलेबी एव्हिएशन कंपनीचा हात आहे का, याचे अनेक प्रश्न देशभरात उठत असताना यावर मी काही आपल्या समोर प्रकाश टाकू इच्छितो. मी ही घोषणा केली, तीन दिवस या मुद्द्यावर बराच आवाज उठवला. स्वामी रामदेव सह देशातल्या अनेक मान्यवरांनी आमच्या या मागणीला समर्थन केलं व दे-, जिथं देशहिताचा, राष्ट्रीय सुरक्षाचा प्रश्न येतो त्या मुद्द्यावर आपण समझोता नाही केला पाहिजे, हेही यातून समोर आलं. आजचा बिंदास बोल हाच प्रश्न घेऊन आलेला आहे की Air Indiaचे विमान पडले का पाडले, पाडले तर कुणी पाडले, हा अपघात होता की नियोजित घातपात होता? सेलेबी एव्हिएशन तुर्कीच्या राष्ट्रपतीच्या मुलीच्या संबंधित कंपनी, जिला भारतात आठ महत्वाच्या विमानतळावर जिची दखल आहे, दिल्ली, mumbai, कर्णावती सगळ्या संवेदनशील ठिकाणी ही कंपनी ऑपरेशन करत होती. केंद्र सरकारने स्वतः तिची सुरक्षा मान्यता रद्द केली. पण प्रश्न असा आहे की हीच कंपनी वेगळ्या नावाखाली अजून विमानतळावर काम करते आहे का? तेच कर्मचारी, तिचं जरी सुरक्षा मान्यता रद्द झाली तरी तेच कर्मचारी जे सेलेबीशी इमानदार आहे, तेच ऑपरेशन, फक्त मास्क वेगळा, म्हणजे नाव बदलून त्याच दारूला दुसऱ्या बाटलीत पॅक करून त्यांनी टाकत आहे. हे मी आपल्या समोर दाखवतो. या कंपनीचं तुर्कीची राजधानी इस्तांबुल मधलं ऑफिस, भारतातले ऑफिस, अशी ही कंपनी. मग Air India कोसळते तेही त्याच विमानतळावर जिथं पूर्वी सेलेबी काम करीत होती. हे फक्त अपघात आहे की भारताच्या आकाशात घुसलेली एक परकीय साजिश आहे, हे इथं महत्वाचं आहे. आणि म्हणून मी आजच्या बिंदास बोलमध्ये काही प्रश्न उपस्थित करतो. त्याआधी आपल्याला स्थिती सांगू इच्छितो की मी आपल्याला या घटने पाठीमागं कारण, परिणाम, उपाय या सगळ्यासह घेऊन जाईल आणि त्याचप्रमाणे हे दाखवू इच्छितो की कसं या संस्थेला, या कंपनीला भारताच्या एअरपोर्टमध्ये कुठं कोणत्या पद्धतीचं ॲक्सेस आहे आणि त्या ॲक्सेसमुळे ही काय करू शकते, हिचे कर्मचारी काय करू शकतात आणि त्यातून आपण किती मोठ्या प्रमाणामध्ये देशाचं नुकसान करू शकतो, हे जर आपण जाणून घेतलं नाही तर आपण निश्चितप्रमाणे पुढच्या ॲक्सिडेंटला स्वतःच निमंत्रण देतो, अशी स्थिती हिंदुस्थानामध्ये निर्माण होईल. अशा विदेशी कंपन्यांना अनेक देश आपल्या ठिकाणी असं काम करू देत नाही. भारतातही काम करून देत असताना तिची सिक्युरिटी क्लिअरन्स, ज्याला एम एच ए म्हणतात, ते केलं जातं. परंतु हे न करता भारतात जिथं मॅन पॉवर एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे तिथं आपण असं केलं पाहिजे का?
एक विदेशी कंपनी जिचे धागे पाकिस्तान आणि तुर्कीपर्यंत जातात, चीन जिचा रिमोट चालवतो, भारताच्या विमानतळावर काय भूमिका बजावत होती हे आपण या ठिकाणी पाहिलं. मी आपल्याला सांगितलं हा अपघात नसून आतून चाललेला हल्ला असू शकतो. पण आता प्रश्न असा आहे की आपण फक्त चर्चा करणार की सिंहगर्जना करून हिंदुस्थानातून अशा कंपनीचं बोरी बिस्तर उचलवणार? असं जर नाही केलं तर निश्चित तौर पर पुन्हा आपण एक ऍक्सिडेंटला निमंत्रण करू. मी आता ग्राफिकमध्ये आपल्याला काही दाखवत आहे, एक एक करून जरा पॉज करून दाखवायला सांगतो कंट्रोल रूमला. सेलेबी एव्हिएशन किंवा कोणतीही एव्हिएशन कंपनी, खास करून ग्राउंड हँडलिंग आणि मेंटेनन्सवाली ज्यावेळी असती तिची पोहोच कुठपर्यंत असती हे स्क्रीनवर आपण पाहतात. सेलेबी एव्हिएशनला हवाई पट्टीवर ॲक्सेस आहे, तिच्या स्टाफला रनवे क्षेत्रामध्ये प्रवेश आहे आणि एप्रन नावाचा जो एरिया असतो तिथंही ती जाऊन काम करू शकती. ही सगळी अशी जागा आहे जिला मोस्ट सेन्सिटिव्ह जागा म्हटलं जातं. सगळ्यात जास्त संवेदनशील जागा जर एअरपोर्टवर कुठली असेल जिथं देशाच्या मंत्र्याला, मुख्यमंत्र्याला, प्रधानमंत्र्याला जाताना सुद्धा अनेक गोष्टीची पूर्तता करावी लागती, त्या ठिकाणी या कंपनीच्या अधिकाऱ्यांना नाही, सामान्य कर्मचाऱ्याला सुद्धा ॲक्सेस असतं. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. दुसरं, विमानात उड्डाणाच्या आधी आणि नंतर प्रवेश केला जातो. विमानामधली साफसफाई असेल, विमानामधला कचरा हटवणं असेल, टॉयलेट साफ करणं असेल, या खुर्चीवर जिथं तुम्ही आम्ही बसतो त्याला ठीक करणं असेल, इथपासून लोक उतरतात आणि चढतात. यापूर्वी या लोकांना चढायचा मोका असतो, चान्स असतो, त्यात सुद्धा ते त्या ठिकाणी काही ठेवू शकतात, हेही आपल्याला समजलं पाहिजे. पुढचा ॲक्सेस काय असतो? इंधन भरणे, टेक्निकल सपोर्ट आणि व्ही I P flights यांना सगळी माहिती असते. इंधन भरण्यामध्ये काय होऊ शकतं? इंधनामध्ये थोडासा कचरा टाकला, इंधनामध्ये दुसरं जसं भारतात आता एव्हिएशन जे फ्यूल आहे त्याच्यामध्ये इथेनॉल टाकलं जातं, त्या इथेनॉलच्या मिक्सिंगच्या ऐवजी दुसरं काही केलं तरी सुद्धा विमानाच्या इंजिनाला थ्रस्ट म्हणजे ताकद मिळणार नाही. जी या विमानाचे दोन्ही इंजिन एकाच वेळी फेल झाले असं आपण जे म्हणतो, त्याच्या पाठीमागं इंजिनामध्ये जाणारं सगळ्यात महत्त्वाचा पार्ट जर काही असेल तर तो फ्यूल आहे, ते इंधन आहे आणि त्या इंधनामध्ये जर काही भेसळ केली तर काहीही होऊ शकतं, हे आपण समजून घेतलं पाहिजे. ते या टीमला करण्याचा चान्स असतो. त्याचबरोबर फ्लाईटमध्ये कोण व्ही I P चाललेला आहे याची मोमेंट ऑपरेशन करणाऱ्या कंपनीला आधी येते, मग ते आपल्या अधिकाऱ्याला त्या व्यक्तीला पायलट करण्यासाठी नियुक्त करतात. विमानतळाच्या गेटपासून विमानात बसवण्यापर्यंत, खुर्चीपर्यंत त्याचे माणसं जातात. यामुळे या विमानात कोण महत्वाचे माणसं चाललेले आहे हेही या ऑपरेशन करणाऱ्या कंपनीला समजतं. टेक्निकल सपोर्टमध्ये एक पार्ट येतो ज्यामध्ये जे व्हील असतात एअरक्राफ्टचे ते हायड्रोलिक असतात आणि ते विमानाला झटका देऊन वर उचलण्यापासून विमानाच्या पंखामध्ये असणारे जे विभिन्न प्रकारचे दिशादर्शक किंवा खालीवर जाण्यासाठी आवश्यक असणारे जे ब्लेड्स असतात त्यालाही पंख्याला असणाऱ्या हायड्रोलिकने ऑपरेट केलं जातं. त्या हायड्रोलिकचं ऑपरेशन, हायड्रोलिकचं लिकेज किंवा हायड्रोलिकच्या प्रेशरला जाणाऱ्या पाईपला एक थोडंसं जरी आवळलं तरी त्याचा प्रेशर कमी होऊ शकतो. या विमानात त्याचा काय संबंध होता? आपण या विमानाचा जर व्हिडिओ पाहिला असेल तर हे विमान जे अडीच किलोमीटरमध्ये पळून उडू शकतं ते विमान रनवेच्या शेवटपर्यंत अर्थात साडेतीन किलोमीटरपर्यंत पळत गेलं आणि त्यानंतर त्यांनी टेक ऑफ घेतला एकदम स्लो. साडेतीन किलोमीटरपर्यंत जाण्याची गरज का पडली? हायड्रोलिकमध्ये आलेला शेवटच्या मिनिटाचा बिघाड आणि पायलटकडे टेक ऑफ करण्याशिवाय दुसरा काही चान्स नाही, कारण त्याच्यानंतर त्याला विमान थांबवण्याला एवढा वेळच मिळत नाही. असं काही करण्यासाठीची स्थिती निर्माण करणं हे सुद्धा टेक्निकल स्टाफ करू शकतो, हे आपण या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. या व्हिडिओमध्ये आपण पाहाल का विमान सुरुवातीला टेक ऑफ घेऊ शकत होतं, परंतु शेवट जाऊन त्यांनी टेक ऑफ घेतला. टेक ऑफ घेताना त्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहाल का जे व्हील आहे जे तीस फुटानंतरच आतमध्ये आले पाहिजे, ज्याला लँडिंग गिअर म्हणतात, ते आत्ता साडेआठशे फुटापर्यंत विमान गेलं तरीही बंद झालेले नाही, म्हणजे हायड्रोलिक फेल्युअर यातून दिसतं. त्यानंतर या विमानाने नोज ओव्हर केलेला आहे, म्हणजे त्याला लक्षात आलेलं आहे का आपण आता वरच्या दिशेला जाणं गरजेचं आहे. ही दिलेली कमांड सुद्धा विमान ऐकत नाहीये, म्हणजे याचाच अर्थ कंट्रोल सिस्टीमवर काही ना काही हॅकिंग झालेलं आहे. या कंपन्याच्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना, इंजिनियरला, टेक्निशियनला असणारा ॲक्सेस हे यात महत्वाचं आहे. यात ऑपरेशन कंपनीची जशी भूमिका आहे तशीच भूमिका टेक्निकल कंपनीची आहे. आणि तुमच्यासाठी माझ्यासाठी दुर्भाग्याची गोष्ट आहे, या देशाच्या दीडशे करोड जनतेसाठी दुर्भाग्याची गोष्ट आहे. अरे आपण चंद्रावर जातो आणि आमच्या देशात येणाऱ्या विमानाला रिपेअर करण्यासाठी टेक्निकल कंपनी ही तुर्कीची. भाई तुर्की अमेरिका नाही आहे, जपान नाही आहे, एक इस्लामिक कट्टर देश आहे, कुठून इंजिनिअरिंगचे एक्सपर्ट झाले? हिंदुस्थानातल्या कंपन्या दुसऱ्या देशात जाऊन, दुबईसह अनेक देशात भारतीय कंपन्या टेक्निकल सर्व्हिस देतात. पण हे सगळं ठरतं बोली लावून, निलामी करून किंवा रेट्सवर. भारतातल्या कंपन्या कॉस्ट वाचवण्यासाठी तुर्कीने कमी पैशात दिलेल्या ऑफरनी तिला काम तर देत नाहीये ना. आणि तुर्कीला एक रणनीतिक, एक स्ट्रॅटेजिक ॲक्सेस मिळावा म्हणून ते कमी पैशामध्ये एक काम तर घेत नाहीये ना. त्यातून त्यांना असे ॲक्सिडेंट करण्यासाठी ॲक्सेस मिळत असेल ही संभावना कमी बोली लावून एअरलाईन्सला ही सर्व्हिस देणे ऑफर केलं जात नाही ना, हेही इथं महत्वाचं आहे. हे विमान जे पडलं या सिरीजमधलं हे एकमात्र विमान आहे ज्यांनी या प्रकारचं ॲक्सिडेंट केलेलं आहे. त्यामुळे बोईंग सुद्धा हादरलेली आहे.
मी तसं शंभर प्रश्नाचा हिंदीमध्ये एक कार्यक्रम केलेला आहे, तुम्ही तो पहा. Air India क्रॅशच्या वर बिंदास बोलमध्ये शंभर प्रश्न, मी त्यात अनेक प्रश्न विचारलेले आहे, पण Sudarshan मराठीवर पंधरा मिनिटाच्या या कार्यक्रमामध्ये मी फक्त तुर्कीच्या राष्ट्रपतीच्या मुलीची ही सीव्ही जी सेलेबी एव्हिएशन आहे तिच्यावर प्रश्न उचलतो. यात कार्गो हँडलिंग, इंधन भरणे, technical support, V I P flight हे मी आता दाखवलं. पुढची स्लाइड दाखवा. कार्गो हँडलिंग, संवेदनशील सामग्रीपर्यंत सुद्धा यांची पोहोच असती. ज्या विमानाच्या खाली वरच्या अर्ध्या पट्ट्यात माणसं बसतात, खाली कार्गो टाकलं जातं, त्या कार्गोची पॅकिंग, स्कॅनिंग सह सगळं काही करण्याचा अधिकार या कंपन्यांना असतो. जर रेडिओ ॲक्टिव्ह एखादा पदार्थ कार्गोच्या विमानात जर भरला गेला तर तो रेडिओ ॲक्टिव्ह पदार्थ हा सगळ्या प्रकारच्या ऑपरेशनला डॅमेज करू शकतो. तिथपर्यंत पोहोच या देशाच्या प्रधानमंत्र्याची नाही, देशाच्या राष्ट्रपतीची नाही, या गुजरातच्या मुख्यमंत्र्याची नाही, परंतु तुर्कीच्या राष्ट्रपतीच्या मुलीच्या कंपनीची पोहोच आहे. या पोहोचचा काही परिणाम झाला का हेही त्यात समजणं गरजेचं आहे. आणि म्हणून ही संवेदनशील सगळी सामग्री पोहोचवण्याचं काम करू शकते ही कंपनी, आणि म्हणून तिची चौकशी व्हायला पाहिजे. पुढची माहिती, या कंपनीला ॲक्सेस अजून काय दिला जातो, पुढची स्लाइड दाखवा. यामध्ये बॅगेज स्कॅनिंग सिस्टीमवर नियंत्रण आहे. तुम्ही आम्ही विमानतळावर जाऊन बॅग टाकून देतो, ती स्कॅन करून पाहणं जरी सी I S F पाहत असलं तरी कार्गोसह हेवी जे सगळं सामान जातं ते पॅसेंजरच्या सिक्युरिटी चेकमधून जात नाही, ते या कंपन्यांकडनं जातं आणि या कंपन्या त्यात खेळ करू शकतात. या स्कॅनिंग सिस्टीमवरही त्यांचं नियंत्रण आहे आणि त्या नियंत्रणाचा ते दुरुपयोग करू शकतात. अनेक पदार्थ आजकाल असे आलेले आहेत की जे आपल्या मेटल स्कॅन डिटेक्टरमध्ये, डोअर फ्रेम डिटेक्टरमध्ये, साप थर्मल स्कॅनरमध्ये सापडले जात नाही, परंतु ते सिस्टीमला हायजॅक करू शकतात, विस्फोट करू शकतात, फेल करू शकतात आणि हे सगळं करण्याचं काम या सगळ्या कंपन्यांमार्फत केलं जाऊ शकतं. हे जे ऑपरेशन आहे विमानतळावर गेल्यानंतरचं, हे सगळं ऑपरेशन या करणाऱ्या कंपनीला अजून काय काय ॲक्सेस आहे, जरा मी काय अजून पॉईंट दाखवू इच्छितो, म्हणजे आपल्याला माहीत होईल का आपण आपल्या देशात किती किती कोणत्या स्तराला पोहोचलेलो आहे. टर्मिनल आणि गेट प्रक्रियेमध्ये समन्वय करण्याचं काम सुद्धा याच कंपनीकडे आहे. कोणत्या गेटवर कोणतं विमान लागलं पाहिजे, लागल्यानंतर त्याला काय सर्व्हिस किती वेळामध्ये दिलं पाहिजे, याची इतकी गतिवान सेवा दिली जाती का तुम्हाला काही मिनिटामध्ये केलेली गडबड दुसऱ्याच्या लक्षात येणार नाही. मला माहिती आहे सी सी टी व्हीसह अनेक प्रकारच्या गोष्टी या ठिकाणी नियंत्रणात ठेवल्या जातात, परंतु वेळ इतका कमी असतो का ॲक्सिडेंट झाल्यानंतर चौकशीत कदाचित समोरही येईल, परंतु तोपर्यंत या देशाचा उडान हिंदुस्थानचा उडणारा ब्रँड जो आहे त्याच्यावर हमला झालेला आहे आणि हिंदुस्थानच्या प्रतिमेला नुकसान करण्याचं काम या षडयंत्रकाऱ्यांनी केलेलं आहे आणि त्यातला पाठीमागच्या या मुख्य सूत्रधाराला शोधणं हेच आपलं काम आहे. टर्मिनल आणि गेट प्रक्रिया या समन्वयात एक निर्णायक भूमिका निभावते. मी तुम्हाला पाच एजन्सीचं चित्रही त्या ग्राफिकमध्ये दाखवतोय. लवकर लवकर पुढे चालू. पुढचं टर्मिनल आणि गेट नंतरची पुढची स्लाइड दाखवा, ज्याच्यामध्ये आपण जर पाहाल तर गृह ग्राउंड हँडलिंग करणारी जी कंपनी आहे तिच्याकडे अनेक प्रिव्हिलेज असतं, ज्यात I T system आणि फ्लाईट डेटापर्यंत त्यांचा प्रवेश असतो. I T system म्हणजे तुम्ही स्क्रीनवर जे आता पाहत असतात का विमान कोणचं कधी उडणार, कोणत्या गेटवरून उडणार, इथपासून विमान कोणत्या ठिकाणी लागणार आणि ते कोणत्या गेटला लागल्यानंतर त्याला कोणत्या ग्रुपनी सर्व्हिस द्यायची, हे काम या देशाचा गृहमंत्री सुद्धा करू शकत नाही का कोणत्या विमानापर्यंत कोणता माणूस पोहोचल. तो पोहोचणारा माणसाचं नियंत्रण यांच्या टीम लीडरकडे असतं आणि तो टीम लीडर या देशातला बेमान, गद्दार, नमक हरामाला शोधून त्याला लालच देऊन असं काम करून घेऊ शकतो. हे जगाच्या इतिहासातल्या अनेक विमानतळांवर यापूर्वी ही घटना झालेली आहे. भारतातल्या विमानतळावरही अनेक प्रकारची जी स्मगलिंग होती ती अशा स्टाफच्या मार्फत केल्या जाती, हे आपण या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. हे परमनंट स्टाफ नसतो, त्या प्रत्येक माणसाची सिक्युरिटी चेक केली जात नाही. आणि Congress च्या काळात या तुर्कीच्या राष्ट्रपतीच्या मुलीला दिलेलं हे सगळं ऑपरेशन, त्यावेळी या गोष्टीचा विचार केला गेला नव्हता की पैशानी या निर्णय करणारे लोक विकत घेतले होते. हे इथं समजणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. सी I F सुरक्षा क्षेत्रामध्ये हालचालीचा पास यांच्याकडे असतो. एअरपोर्टची सुरक्षा बऱ्याच ठिकाणी सी I S F कडे आहे, सेंट्रल इंडस्ट्रियल सिक्युरिटी फोर्स काही ठिकाणी पोलीसकडे असती छोट्या एअरपोर्टवर, जिथं कमी ऑपरेशन येते तिथं लोकल पोलीस करते, पण मेजॉरिटी खास करून ज्या लोक अहमदाबाद आणि आम्ही कर्णावती म्हणतो त्या एअरपोर्टचं ऑपरेशन सी I S एफकडे आहे. पण सी I S एफचे अधिकारी गेटच्या आतमध्ये जिथून तुम्ही विमानात बसायला जाता त्याच्या पुढे जाऊ शकत नाही. फक्त जाऊ शकतो ऑपरेशनचा माणूस, जाऊ शकतो पायलट, जाऊ शकते एअर होस्टेस, आणि ते फक्त विमानात गेटमध्ये जाऊन बसतात. विमानाच्या टायरच्या जवळ, हायड्रोलिक जवळ जाण्याचा अधिकार त्यांना नसतो. तो फक्त असतो तो ऑपरेशन कंपनीला. सलेवी एव्हिएशन हे ऑपरेशन पाहत होती तर तिची पोहोच यापर्यंत होती. म्हणून हाही सी I S एफच्या नंतरचा पुढचा मुद्दा आहे ग्राउंड पॉवर युनिट आणि उपकरणाचा वापर. ग्राउंडवर पॉवर युनिट असतं, ज्या पॉवर युनिटने विमानाला चार्ज केलं जातं, कारण विमानामध्ये अनेक प्रकारच्या बॅटऱ्या असतात, त्या बॅटऱ्यांना चार्ज केलं जातं, त्याच्यासाठी एक्स्ट्रा पॉवर युनिट असतं. त्या पॉवर युनिटनी या बॅटऱ्यांना चार्ज केलं का चार्ज असणाऱ्या बॅटऱ्यांना डिस्चार्ज केलं, जेणेकरून विमान थोड्या वेळात वर गेल्यानंतर त्याची एनर्जी डाऊन झाली आणि त्यांनी ऑपरेशन बंद केलं, विमानं फेल झाली. विमानातल्या फ्युलपेक्षाही या सगळ्या ऑपरेटिंग सिस्टीमला ऑपरेट करण्याचं काम बॅटरी करते आणि बॅटरीच्या सिग्नल वेगळे दाखवणं आणि त्याची वास्तविक चार्जिंग वेगळे असणं याला हॅकिंग म्हणतात, मिस इंडिकेशन म्हणतात. हे मिस इंडिकेशन करण्याचं काम सुद्धा यांचे लोक करू शकतात, कारण बिग बॉडी किंवा मोठं बॉडीचे जेवढे विमानं बोईंगचे आहे त्याचं काम आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा तुर्कीची मेंटेनन्स कंपनी करते आणि भारतामध्ये सुद्धा भारताच्या एअर इंडियाचे विमानं ज्याला बिग बॉडी एअरक्राफ्ट म्हणतात, ज्यात हे सेवन एट सेवन बोईंग येतं, याचं सुद्धा काम तुर्कीची कंपनी करते. म्हणजे लक्षात घ्या, तुम्ही या देशाच्या दुश्मनांना, दुश्मन देशांना हिंदुस्थानात कुठपर्यंत घुसण्याची अनुमती दिलेली आहे. ग्राउंड पॉवर युनिट आणि उपकरणांचा वापर सुद्धा तेच ठरवतात, त्यांचेच इक्विपमेंट असतात. पुढं यानंतर आपल्या लक्षात येईल का ग्राउंड हँडलिंग करणारी जी कंपनी असती, पुढं एटीसी कस्टम्स इमिग्रेशनशी थेट संपर्क असतो. यामध्ये एखादा घुसखोर, बेमान, गद्दार, नमकहराम शोधणं फार अवघड नसतं. आणि ए तुर्की कंपनीनी कमी पैशात भारतात सेवा देण्याचं कारण काय? इथं तर ते फायदा कमवायला आले ना, मग भारतात राहणाऱ्या भारतीय कंपनीपेक्षा स्वस्तात ती कंपनी देते. याचा अर्थ दाल में कुछ काला है, बल्कि हरा है या दाल ही हरी है. ये हरी दाल को हिंदुस्तान के थाली में एअरपोर्ट में प्रवेश हमारे लिए खतरा है, असं म्हणलं पाहिजे. आणि म्हणून या तुर्किश कंपनीची ही जी हालचाल आहे ती ही ही मोठ्या प्रमाणात शंका निर्माण करते आणि एटीसी, कस्टम्स, इमिग्रेशनसह असणारा थेट संपर्काचा वापर ते काहीही आत घेऊन जाण्यासाठी आणि काहीही बाहेर घेऊन येण्यासाठी करू शकतात. हे अधिकार जर एखाद्या परकीय राष्ट्राशी संबंधित कंपनीकडे असतील तर ती राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने मोठी खतऱ्याची घंटी आहे असंच मी म्हणाल. या अधिकाराला आपण काढून टाकलं पाहिजे. ही मागणीही मी या निमित्ताने देशाचे प्रधानमंत्री, देशाचे गृहमंत्र्यांच्या समोर करतो आणि आपल्या सगळ्यांना मागणी करतो का तुर्किश कंपनी सारख्या अनेक देशांच्या कंपन्या, इंडो थाई कंपनी पण इथं आहे. माहीत झालं की इंडो थाई नाव आहे, थाई तर आपला मित्र देश आहे, त्याचं नाव कधी श्यामदेश होतं, परंतु त्याच्या पाठीमागं पैसा कोणाचा आहे? मलेशियन कंपन्या, जो मलेशिया हिंदुस्थानच्या विरुद्ध आहे, त्याचा पैसा याच्यात काय आहे का? भारतात आपण टेलिकॉम क्षेत्रामध्ये विदेशी कंपन्यांना येऊ देत नाही, खास करून चायनाला, पण काही चायनीज इक्विपमेंट या तुर्किश कंपनीमार्फत एअरपोर्टवर वापरले जातात, त्याचं कंट्रोल चीनमध्ये बसणाऱ्या तिथल्या हॅकरकडे तर नाही गेलं ना?
हजार प्रश्न आहे. मी शंभर प्रश्नांचा बिंदास बोल करू नये, माझे प्रश्न संपलेले नाहीये. आत्ताच्या या शोमधून मी फक्त तुर्किश कंपनीच नाही तर भारताच्या सगळ्या संवेदनशील ठिकाणी एअरपोर्टवर कोणत्याही विदेशी कंपनीला कोणत्याही प्रकारचं ऑपरेशनचं काम देऊ नये. जशी यांची सुरक्षा मान्यता रद्द केली तशी त्या देशाच्या कंपन्यांची सुरक्षा मान्यता रद्द करावी, ही मागणी मी या देशाच्या उड्डयन मंत्र्याला आणि पंतप्रधानांना करतो. तुम्ही माझी साथ द्या, पाहत रहा बिंदास बोल.